नमस्कार, मी Dr.Archana Thorat आणि गोष्टी कर्मवीरांच्या या सदरात आपल्या सगळ्यांचं स्वागत. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी सर्व धर्मीयांसाठी कोल्हापुरात वसतिगृह बांधण्याचं ठरवलं. जैन धर्मियांसाठी बांधण्यात येणाऱ्या वसतिगृहाला मदत करण्यासाठी मुंबईतील प्रतिष्ठित आणि दानशूर रत्नांचे व्यापारी माणिकचंद हिराचंद झवेरी पुढे आले. त्यांच्या सहकार्यातून जैन बोर्डिंगची सुरेख वास्तू कोल्हापुरात उभी राहिली. त्याच जैन बोर्डिंगमध्ये कर्मवीर अण्णा राहत होते आणि माणिकचंद झवेरी यांचा कर्मवीर अण्णांशी परिचय झाला. करारी बाणा असणारा आणि शारीरिक श्रमाला न लाजणारा हा विद्यार्थी झवेरी यांना आवडायला लागला. इयत्ता सहावीमध्येच कर्मवीर अण्णांनी शाळा सोडलेली आहे याची माहिती मिळताच झवेरी यांनी त्यांना मुंबईला बोलावून घेतलं. दावर स्कूल ऑफ कॉमर्समध्ये त्यांचं नाव दाखल करण्यात आलं. टंकलेखन आणि हिशोब या अभ्यासक्रमासाठी कर्मवीर अण्णांचा प्रवेश घेण्यात आलेला होता. दावर स्कूल ऑफ कॉमर्सचं सगळं शिक्षण इंग्रजी माध्यमात असल्यामुळे कर्मवीर अण्णांच्या पचनी मात्र ते पडू शकलं नाही आणि अर्थातच त्यांनी कॉलेज सोडण्याचा निर्णय घेतला. कॉलेज सोडल्यानंतर झवेरींनी कर्मवीर अण्णांना स्वतःच्या घरीच ठेवून घेतलं. रत्नांचे व्यापारी असल्यामुळे रत्नाची पारख कशी करायची याचं रीतसर शिक्षण ते कर्मवीर अण्णांना देऊ लागले, पण भाऊरावांना त्यामध्ये काहीच रस नव्हता. त्यामुळे ते अर्थातच तिथे रमले नाहीत आणि त्यांनी घरी परतण्याचा निर्णय घेतला. वेगवेगळे व्यवसाय आणि उद्योग भाऊरावांनी आपल्या आयुष्यामध्ये केले, पण त्यामध्ये त्यांना यश फारसं मिळालेलं दिसत नाही. त्यामुळे रत्नांची पारख करायला न शिकलेले अण्णा नंतर मात्र शिक्षण क्षेत्रासाठी नररत्न शोधण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर फिरत होते. हा इतिहास आपल्या सर्वांना ज्ञात आहे. घरी परतल्यानंतर कर्मवीरांच्या आयुष्यात नेमकं काय घडलं आणि कोणत्या घटनेमुळे ते शिक्षण क्षेत्राकडे वळले याविषयी आपण जाणून घेणार आहोत पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.